सगळे काही आमचे डेकोरेशन वगैरे झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि इकडे मी छान अशी फुलांची नथ काढली आहे. इकडे ते पूजेचं ताट ठेवण्यासाठी केलं, इकडे तिळगुळ वगैरे ठेवले. तर मी छान अशी ब्लॅक कलरची साडी वेअर केली आहे, हलव्याचा हार वेअर केलाय आणि इकडे सगळे माझे वाण आहे. हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आहे आपला हळदी कुंकवाचा. तर हा म्हणजे मागच्या ब्लॉगमध्ये डेकोरेशन वगैरे सगळी काही तयारी वगैरे चालू होती आणि ह्या ब्लॉगमध्ये आता सगळे काही आमचे डेकोरेशन वगैरे झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे माझं लग्नानंतरचं पहिलं हळदी कुंकू आहे. सो खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे आम्ही, बघू शकता तुम्ही. हे बघा, इकडे मी छान अशी फुलांची नथ काढली आहे, इकडे ते पूजेचं ताट ठेवण्यासाठी केलं, इकडे तिळगुळ वगैरे ठेवले आणि इकडे सगळे माझे वाण आहे, हे वाण मांडून ठेवले, त्याच्यामध्ये हळदी कुंकू भरून ठेवले. आणि इकडे छोटंसं असं डेकोरेशन केलं, इकडे मागे पण पतंगी वगैरे लावलेले आहे आणि ह्या साईडला पण आम्ही हळदी कुंकवाचं लावलेलं आहे. हे बघा इकडच्या साईडला इथे पण आम्ही हळदी कुंकवाचं थोडंसं डेकोरेशन केलं आहे. इकडे पण पतंग वगैरे लावलं आहे असं नॉर्मल नॉर्मल. सो असं काही केलं आहे आम्ही अरेंज सगळं काही. तर मी छान अशी ब्लॅक कलरची साडी वेअर केली आहे, हलव्याचा हार वेअर केला आहे, बँगल्स आणि बाकी माझ्या हिरव्या बांगड्या पण घातल्या आहे, छान अशी नथ पण घातली आहे मी. सो माझाही लुक कसा वाटतोय हे तुम्ही मला नक्की सांगा. आणि आता थोड्याच वेळाने बायका वगैरे यायला सुरुवात होईल. सो मग छान असं आम्ही हळदी कुंकू करू. मी तुमच्यासोबत जितकं मला शेअर करता येईल तितकं मी शेअर करेल. सो आपला व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता फायनली माझ्या हळदी आमच्या हळदी कुंकवाला सुरुवात झाली आहे. तर ही आजी आल्या पहिल्यांदा हळदी कुंकू घ्यायला आणि इकडे मम्मी वहिनी त्या पण आल्या आत्ताच, आई पण रेडी होऊन बसलाय आणि कामिनी ताईंचा पण लुक बघा, आम्ही दोघे पण मस्त.
छान सजवलंय.
सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे. घ्या उखाणा.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, राजेंद्ररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी खास.
अरे वा, खूप छान नाव घेतलंय. तर तुम्ही बघितलंच एका मावशींना आधीच हळदी कुंकू दिलं, कारण की त्या थोड्या लवकर आल्या होत्या आणि आम्हाला बाकीच्या बायका येण्यासाठी आम्ही थांबलो होतो. तर मग आम्ही दोघीही छानपैकी रेडी झालेलो आहे, तुम्ही बघताच आहेत. आणि छान डेकोरेशन पण आमचं खूप मस्त आहे. तर आम्ही दोघीही पाटावरती बसलो आणि मग ज्या बायका सगळ्या जमा झालेल्या होत्या त्यांनी आम्हाला एक एक करून दोघींनाही ओवाळून घेतलं, म्हणजे आमचं औक्षण केलं थोडक्यात. सो मग औक्षण वगैरे करून झालं. त्याच्यानंतर मग सगळ्या म्हणजे तुम्ही बघ बघाच पुढे की तुम्हाला सम दिसेलच. त्याच्यानंतर मग पुढे पण आम्ही छान प्रोग्राम केला.
तर तुम्ही इकडे बघताय सगळ्या लेडीज बसलेल्या होत्या आमच्या एरियातल्या, सगळ्या काही सगळ्या जणी आलेल्या होत्या. मम्मीन त्या पण आलेल्या होत्या आणि इकडे प्रियंकाताई पण आलेल्या, आई सगळ्या जणी मस्त रेडी होऊन आलेल्या होत्या. आणि मग त्याच्यानंतर आमचा प्रोग्राम असा छान असा चालू होता. सर्वांनी आमचं औक्षण वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर मग आमच्या दोघींवरही सगळ्यांनी एक एक लेडीज करून आमच्या अंगावरती हे टाकलं. काय त्याच्यामध्ये हे होतं की कुरमुरे, गव्हाच्या ओंब्या, गाजर, बोरं, हरभरे असं सगळं काही होतं आणि ते आमच्या अंगावर टाकत होत्या. तर खरंच म्हणजे ही पहिली संक्रांत होती तर खूप भारी वाटत होतं आणि हा सौभाग्याचा सण असतो, ते तर फील एकदम वेगळंच असतं. त्याच्यामुळे एकदम भारी वाटत होतं आम्हाला दोघींना पण. आणि दिवसभराचा जो आमचा डेकोरेशनचा थकवा होता <laughs> तो निघून गेला होता असं म्हणता येईल, कारण की खरंच स्वतःचं पहिलं हळदी कुंकू म्हटलं ना की खूप भारी वाटतं, खूप म्हणजे खूपच. सो असंच आमचं काही झालं होतं आणि सगळ्या एक एक करून लेडीज आमच्या अंगावरती ते टाकत होत्या.
हळदी कुंकू म्हटलं तर उखाणा झालाच पाहिजे का मन.
संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, यशरावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान.
हॅलो हा.
तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, अमितरावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे खास वाण.
वाण. सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे. घ्या उखाणा.
सांग बाई, घे उखाणा. मग उखाणा घे.
त्याच्यानंतर मग आम्ही दोघींनी सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावून घेतलं, तिळगूळ दिले, वाणसुद्धा देऊन घेतले. आणि त्याच्यानंतर मग सगळ्या बायकांना आम्ही उखाणे घ्यायला लावले. सगळ्यांनी खूप छान छान उखाणे घेतले, ते तुम्हालाही मी ऐकवते, तुम्हीही बघा.
लावित होते कुंकू त्यात पडला मोती, सुनील रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
काठांच्या साडीवर उठून दिसते ठुशी, उत्तमरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
छान, तुम्ही घ्या आता.
जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, खंडेरावांचं नाव घेते पत्नी या नाथाने.
हम्म.
मुंबईची मुंबादेवी, कलकत्ताची कालिका, पवनरावांचं नाव घेते लोणाऱ्याची बालिका.
छान, घ्या मावशी नाव.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, सोमनाथराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
अरे वा, घ्या तुम्ही.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रामनाथ नावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान, आजी घ्या बाबांचं नाव.
हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते गोळात, दशरथरावांचं नाव घेते सवासणींच्या मेळात.
अरे वा, आजी घ्या नाव.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, विष्णुपंतांचं तेज माझ्या कुंकावर.
अरे वा.
पिवळी मणी तोडले, काळे मणी जोडले, किरणरावांचं नाव घेते तुमचं.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, राजेंद्र रावांचं नाव घेते सुवासनी पुढे.
अरे वा, घ्या वहिनी.
चांदीची जोडी सौभाग्याची सौभाग्याची खून, गौरवांचं नाव घेते वरंदाळ्यांची सून.
अरे वा, मावशी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर, विशालरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
अरे वा, सगळ्यांनी छान छान असे उखाणे घेतले, मस्त. हम्म.
ऐकलेत ना तुम्ही सगळ्यांचे उखाणे? खूप छान छान उखाणे होते, तुम्हालाही नक्कीच आवडले असेल. खरंच सगळ्यांनी खूप छान छान उखाणे घेतले, मलाही खूप आवडले. त्यानंतर मग आम्ही दोघींनीही सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. थोरा मोठ्यांचा आशीर्वाद हा नेहमी घ्यावा, कारण की तो आपल्याला कुठे कामात येईल हे आपल्यालासुद्धा माहीत नसतं. त्यामुळे मोठ्यांचा आशीर्वाद हा नेहमी घ्यावा घ्यावाच लागतो, म्हणजे घे घेतातच. सो आम्ही दोघींनीही सगळ्यांच्या पाया वगैरे पडून घेतलं.
माझ्या जाऊबाईंना मी लवकर बोलवलं होतं, म्हटलं मोठे जरा तीन चार वर्षाचा एक्सपिरियन्स, पण त्या डायरेक्ट टायमिंगवर आले.
गेले मी प्रज्ञाताईंची खूप वाट बघितली त्यांच्यासाठी मी थांबून राहिले.
त्यांनी आताच त्यांनी आताच ऑफिस जॉईन केलंय, त्याच्यामुळे मी पण समजू शकते.
येस, स्वयंपाक.
घे रामाचं नाव सांगून दे. घ्या उखाणा.
रात राणीचा धुंद सुगंध, त्या चंद्राचा शीतल प्रकाश, भूषणराव आले माझ्या आयुष्यात, माझ्या सौभाग्याला अपुरे हे आकाश.
मस्त, किती छान नाव घेतलंय. इकडे माझी फ्रेंड पण आली आहे, बिचारी लांबून आली माझ्या हळदी कुंकवासाठी.
सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे. घेऊ खाना.
मग तू घेऊन राहिली पुढचं.
तू घे.
निया निया आकाशात विमान चालले फास, सागर रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
मस्त उखाणा घेतला माझ्या फ्रेंडनी पण. इकडे माझ्या मम्मीनी माझ्यासाठी साडी आणली आहे, म्हणजे पप्पांनी घेऊन दिली, पप्पांनी घ्यायला लावली होती ती, कारण की माझी पहिली संक्रांत होती त्याच्यामुळे. आता ह्या माझ्या मामींच्या मम्मी आहे, तर त्यांना थोडं यायला उशीर झाला, त्याच्यामुळे त्या थोडा उशीर आला. बाकी सगळ्या बायका येऊन गेल्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आम्ही काय म्हणायचं?
तुम्ही उखाणा घ्यायचा मग
आई.
मग उखाणा घ्या ना.
ए अं, यांचा उखाणा एकदम छान छान उखाणा ऐकायचा आहे आपल्याला बरं का स्नेहल.
सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे.
बर.
घ्या उखाणा.
देवीच्या देवळात हळदी कुंकाच्या राशी, अरुणरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
छान छान नाव घेतलं. ह्या आमच्या सर्वात मोठ्या जाऊबाई आहे आणि त्या उशिरा आल्या. आम्ही त्यांची केव्हाची वाट बघत होतो, केव्हाची वाट बघत होतो.
बिझी झाली ग.
पण असेल त्यांना पण काम असेल कुठेतरी, अजून हळदी कुंकू असेल. आता हळदी कुंकवाचे दिवस आहे म्हटल्यावर लोकांच्या घरी, बायकांच्या घरी हळदी कुंकू असतातच. पण आल्या, thank you.
Welcome.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे. उखाणा घ्या.
मस्त मस्त उखाणा बरं का. शेवट आली आणि तू मोठा मोठा उखाणा.
त्यांचा उखाणा ऐकू आता आपण.
काळ्या साडीवर शोभते हलव्याची ठुशी, राहुल रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वा, खूप छान नाव घेतलं. तर छान असं आमचा तिळवा सेलिब्रेट केलाय आम्ही. सगळ्या लेडीज आलेल्या होत्या. छान असं आमचं औक्षण वगैरे केलं. आमच्यावर ते बोरं, उसाच्या ओंब्या, गाजर वगैरे ते सगळं आमच्यावर टाकलं, कुरमुरे. छान वाटलं, कारण की आमची पहिलीच संक्रांत होती आणि तिळवा. आमचं डेकोरेशन पण खूप छान, सगळ्यांना आवडलं आणि सगळ्या बायकांनी छान छान उखाणे घेतले, तेही तुम्ही ऐकलेच असतील. सो असं काही आमचं सेलिब्रेशन चालू आहे. अजून पण लेडीज येतच आहे आणि आमचं हळदी कुंकू चालू आहे. आणि आम्ही दोघी कशा दिसतोय हे आम्हाला नक्की सांगा कमेंट करून.
और ये सब के पीछे हमारी खतरनाक मेहनत है. हम दोनों एक दूसरे पे हंस हंस के पागल हो गए.
दिनभर हम हंसी रहे थे,
मेरे को थोड़ी समझने में देर लगती है, पर स्नेहल मेरे को सिखाती है. तो अभी दूसरी बार तो नहीं करेंगे हम. बहुत बहुत
पता नहीं हम दोनों पागल है, हम हंसते बैठते.
हाँ हाँ, सही बात है.
आता माझ्या वहिनी पण आल्या, त्या पण सगळ्यात शेवटलाच आलाय, म्हणजे सगळ्यात लास्टला आलाय. सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे. घ्या उखाणा.
उखाणा. खणखण कुदळी मनमन माती, सारवले भीती चितरले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले बंदरा, रुपये आणले पंधरा, त्याच्या आणल्या करडया, ठोकल्या टाकल्या, शिक्यात टाकल्या, शिकं तुटलं मडकं फुटलं, वगळ गेला परसदारी, परसदारचा पाहुणा, नाव घेती एक ल जगन पाटलांची लेक, नाव घेती काशी नंदू पाटलांची भाशी, नाव घेती गैन वैभव पाटलांची बहीण, नाव घेती तानी अजय रावांची राणी.
अरे वा, खूप छान नाव घेतलं वहिनीने. इकडे माझी फ्रेंड पण आली बिचारी, तुझं छोटं बाळ आहे तरी पण घरी त्याला ठेवून उशिरा का होईना पण माझ्यासाठी ती आली आहे. बाळाला झोपून आली ना.
बाळ केवढं का तुझं?
चार महिन्यांचं.
चार महिन्याचे आहे.
अरे.
तिळगुळ घे गोड गोड बोल, सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे. घे उखाणा.
नवग्रह मंडळात शनीचे आहे वर्चस्व, नवग्रह मंडळात शनीचे आहे वर्चस्व, महेशराव माझे जीवन आणि सर्वस्व.
मस्त, खूप छान नाव घेतलं.
वा.
ती खरंच माझ्यासाठी वेळात वेळ काढून आली. तिची चार महिन्यांची मुलगी आहे, तिला घरी सासूबाईंजवळ ठेवून, पण ती नऊ वाजता का होईना पण माझ्यासाठी आली आहे.
चलो टाटा, बाय बाय.
इकडे आता आमच्या सासूबाई आल्या आहे, त्यांना पण यायला थोडा उशीरच झाला, घरी पाहुणे होते त्याच्यामुळे.
तिलगुळ घ्या, गोड गोड बोला.
नानी आता उखाणा घ्या.
होय.
प्रत्येकीने उखाणे घेतले एवढ्या बाया.
घ्या नाव घ्या.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, गोरक्षनाथांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा.
<laughs>
तर इकडे आमच्या नानीही आल्या होत्या. ह्या आहेत आमच्या चुलत सासूबाई मोठ्या, तर त्या पण आलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग त्यांनाही हळदी कुंकू दिले, वाण वगैरे दिले. त्यांना यायला थोडासा उशीर झाला होता कारण की त्यांच्या घरी पाहुणे आलेले होते. तर असा झाला आमचा हळदी कुंकवाचा आणि तिळव्याचा प्रोग्राम. तुम्हालाही नक्कीच आवडला असेल, आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथेच आता व्हिडिओची एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.